अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज संत श्री गजानन महाराज. जय गजानन माऊली. मी आहे सध्या श्री क्षेत्र आळंदी येथील संत गजानन महाराज यांच्या या निवासस्थानाच्या समोरच्या बाजूला आणि आपण पाहू शकता की संत गजानन महाराज यांच्या खूप मोठ्या संख्येने या महाराष्ट्रामध्ये भक्त आहेत आणि ते खूप मोठ्या श्रद्धेने संत गजानन महाराज यांच्या शेगाव येथील मंदिरामध्ये जाऊन गजानन महाराजांच्या चरणी नतमस्तक होतात. अगदी तशाच पद्धतीचं अतिशय सुंदर असं आणि सर्व गजानन भक्तांच्या श्रद्धेचं ठिकाण असलेलं संत पुणे आळंदीमधील आपण हे निवासस्थान पाहू शकता. या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने गजानन भक्त येतात आणि ते निवाससुद्धा करतात. या ठिकाणी त्यांच्या भोजनाची व्यवस्थासुद्धा केली आहे. त्यामुळे आपण जाणता सर्व की जगभरामधील सगळ्यात सुंदर असं देवस्थान कोणतं असेल तर संत गजानन महाराज यांचं हे देवस्थान आहे. तिथल्या सुविधा आणि स्वच्छते हे आपल्या सगळ्यांनाच नेहमी आकर्षित आणि प्रभावित करतात. तर असं हे संत गजानन महाराज यांचं निवासस्थान आळंदी पुणे या ठिकाणचं. जय गजानन.